चे जे उमेदवार आहे राम विठ्ठल सातपुते यांनी जे काल मुस्लिम समाजाबद्दल वक्तव्य केलेले आहे ते चुकीचे आहे. त्याबद्दल सर्व मुस्लिम समाज त्यांचा निषेध करत आहे आणि मुस्लिम समाज कधीही बर्दाश्त करणार नाही. आणि जे मुस्लिम समाजाचे बद्दल त्यांनी जे वक्तव्य केले, मशिदीच्या बद्दल वक्तव्य केलेले आहे आणि धर्मगुरू आमचे मुस्लिम समाज त्यांच्याबद्दल पण जे वक्तव्य केलेले आहे त्याबद्दल मी बिलाल शेख काँग्रेस जिल्हा उपाध्यक्षच्या वतीने त्यांचा मी जाहीर निषेध करत आहे.
मी एक शेतकरी कुटुंबातला सदस्य असून मी एक खेडेगावात राहतो, सय्यद वरोडे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. यांनी जे काल भाजपचे जे उमेदवार आहेत राम सातपुते यांनी जो वक्तव्य केलेलं आहे ते एकदम चुकीचं आणि निंदनीय आहे. मस्जिदमध्ये जे आहे ते आम्हाला शिकवण दिली जाते ते आमच्या धर्माविषयी, नमाज पाच टाईम नमाज पडण्याविषयी आणि असं जे त्यांनी वक्तव्य केलेलं आहे की मौलवी आणि आमच्या मस्जिदमध्ये भाजपविषयी षडयंत्र रचून मतदान न करण्याचं जे असं काय वक्तव्य त्याला केलेलं आहे ते एकदम साफ चुकीचं आहे. याच्यामुळं दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं त्यांनी कृत्य केलेलं आहे. आणि खेडेगावात सर्व जाती धर्माचे लोक मिळून मिसळून राहतात आणि गुन्ह्यागोविंदानं नांदतात. आज जे त्यांनी वक्तव्य केलेलं आहे ते एकदम भीतीपोटी केलेलं आहे, का तर त्यांचा पराभव हा निश्चित आहे.